Shri Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचे व्लॉग स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज व्हिडिओ खास तुमच्यासाठी असा बनवते आहे की मनातील इच्छा, हो मनातील इच्छा पूर्ण करणारा पारिजातक वृक्षाची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनाच प्राजी पारिजातक वृक्ष माहीत असेल. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुखसमृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातीलच काही अगदी सोपे आहेत. असे मानले जाते की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल बदल घडवून आणू शकतात. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुखसमृद्धी निश्चितच येते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात. असे मानले जाते की अशी काही झाडे आहेत ती शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजातक वृक्ष. हिंदू धर्मात पारिजातकाबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. पारिजातक वृक्षाला दिव्य म्हटले आहे. पारिजातक एक असं झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते. असं म्हणलं जातं. या झाडाच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्याने देवांचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचे पूजेतील महत्त्व आणि त्या संबंधित रंजक रहस्य आहेत. ते कोणते? तर या पुराणानुसार पुराण कथेनुसार पारिजातकाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली. हे झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तेथून पृथ्वीवर आलं अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर पारिजातक वृक्ष प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानला गेला आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं असं म्हणतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलांचा हार बनवायच्या आणि या झाडाची फुले वेचून स्वतःला हार करून गजरे करून स्वतःला सजवायचे असे उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगार हार आणि हरशृंगार असेही म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेने पूजेत पारिजातक फुलांचा वापर सुरू केला. पारिजातक फूल देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. पूजेत त्याचा वापर केल्याने घरात सुखसमृद्धी तर येतेच, त्याचबरोबर असे समजले जाते की पूजेस परि पारिजातक फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराचे दरवाजे आपल्यासाठी उघडतात.
तसेच मित्रांनो, पारिजातक फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होत असते आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजातकबद्दल अनेक असे अनेक रहस्य आहेत ज्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले आहे. हा शाप इंद्रदेवाने पारिजातकाला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजातकाला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने पारिजातकाला शाप दिला होता. शाप असा होता की पारिजातकाची फुलं रात्रीस उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र पारिजातक हे एकमेव असे फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेत वापरता येते. त्याचबरोबर त्यांच्या अंगणात पारिजात ज्यांच्या अंगणात पारिजातकाचा सडा पडतो ना तिथे शांतता समृद्धी नेहमीच नांदते असे म्हणतात. पारिजातक वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे. समुद्र मंथनातून निघालेले हे तेरावे रत्न देवांचा राजा या नात्याने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्रांच्या रोपवाटिकेत तो लावला गेला होता. एकदा नारद मुनींनी ही फुलं रुक्मिणी आणि सत्यभामेला दिली आणि मग या वृक्षाखाली वृक्षासाठी दोघींनी खूप हट्ट केला. रुक्मिणा रुक्मिणीलाही या वृक्षाची फुलं हवी होती आणि सत्यभामेला तर अख्खा वृक्षच हवा होता. भगवान श्रीकृष्णांना सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राची लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडायला लागले अशी असा सॉरी असा उल्लेख केला आहे. ज्याच्या घरात आजूबाजूला प्राज प्राजक्ताचे झाड असतं त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष निघून जातात, दूर होतात असे म्हणतात. शिवाय जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करत असते, कारण ही फुलं तिला अतिशय प्रिय आहेत. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं देवीला अर्पण केली जातात. प्राजक्ताच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची खूप मोठी दैवी शक्ती आहे असेही म्हणतात. या फुलांचा सुगंध आपलं मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्यही प्राप्त होऊ होत असतं. प्राजक्ताची फुलं फक्त रात्रीच का फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात? ज्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच नांदत असते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी प्राजक्ताची फुले खूप फायदेशीर आणि हृदयरोगापासून बचाव करण्यासाठीही खूप फायदेशीर आहेत. त्यासाठी पाच ते सहा फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे, परंतु उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्याची फुलं आणि पान आणि साल सुद्धा औषधी म्हणून वापरली जाते.
तसेच मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा पारिजातक किंवा प्राजक्ताच्या फुलांचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करा हा, ते म्हणजे पारिजातकाचे झाड जिथेही असते तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभकार्यात कोणतही कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून ज्या ठिकाणी सुद्धा प्राजक्ताच्या फुलांचे झाड असते त्या ठिकाणी दर शुक्रवारी, हो दर शुक्रवारी तुम्हाला तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा दिवा तुम्ही आवर्जून लावावा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेची मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी राहू शकते असं सांगितलं जातं. कारण रात्री पारिजातिकी पारिजातकाची फुले बहरतात, ती फुलतात, मात्र रात्रीच पारिजातक का फुलतं बहरतं यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमारी पारिजातक सूर्याचा होय भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती. तरीही एक अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं. अट अशी होती की काहीही झालं तरी तिने त्यांच्याकडे कधीही पाहायचं नाही. अट विचित्रच होती, पण प्रेमात रममाण झालेल्या पारिजातकाने याचा कधी विचारच केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भर भटकन निघून गेला कळालंच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली, इतकी की पारिजातक त्या त्याच्या एका कटाक्षाने भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारात खाली उतरला आणि पारिजातक भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली. वचनबंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात पारिजातक राख पारिजातकाची राख होऊन गेली, स्वतःच्या राखेत बुडून गेली. त्यामुळे जेव्हा त्याचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवांनी तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केलं आणि पुन्हा असं घडून येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत पारिजातकाची फुलं रात्रीच्या वेळी भरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिला चुंबनच घेतलं आहे असे म्हटले जाते. तसेच प्रेमात स्वतःला विसरून जातात. पहाट होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्यांच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात. फुलं खाली गळून पडतात. याच कथेच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने पारिजातकाचं प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचं प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड व एक झाड तयार झालं आणि ते फूल तिच्या अश्रूमध्ये जातात. ती फुलं कारण तिच्या प्रियकराची नजर सहन करण्यास ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं म्हटलं जातं की पारिजातकाच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली तर पारिजातक ती इच्छा नक्कीच पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा पारिजातकाच्या वृक्षाला म्हटलं गेलं आहे. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोडाला तरी स्पर्श केला तरी ते आपला थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साह देतात. असेही म्हणतात, तुमच्याकडे सुद्धा प्राजक्ताचे झाड असेल तर यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्याचे चमत्कार चमत्कारिक अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून पारिजातक वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये पारिजातकाचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष दूर होतो. या व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाची एकवीस फुलं लाल कपड्यांमध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीच्या जवळ ठेवावी. असं केल्याने व्यवसायात प्रगतीस प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू लागतात. असं मानलं जातं या उपायाने प्रगती तर होत जाते, पण माणसाचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. पारिजातक फुलांचा उपयोग केवळ पूजेसाठीच नाही तर आयुर्वेदातही मोठ्या प्रमाणात केला जातो. आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालं असेल तर या कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तरीसुद्धा पारिजातक उपयुक्त ठरू शकते. अशी थोड्या प्रमाणात मी जेवढी मला माहिती होती त्या पद्धतीने मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि प्रत्येकाने जसं जमेल तसं पारिजातकाचं झाड खूप औषधी आहे, नक्की तुमच्या घरात लावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.